नमस्कार मित्रांनो, मी ईश्वर साळुंके आपल्या सर्वांचं Ishwar Positive Soul या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. तर आज मी आलो आहे pune book festival या ठिकाणी, जे की भरले आपल्या फर्ग्युसन कॉलेज पुणे या ठिकाणी. या बुक फेस्टिवलचा कालावधी हा चौदा डिसेंबर ते बावीस डिसेंबर या दरम्यान असेल आणि वेळ ही सकाळी अकरा ते रात्री दहा वाजेपर्यंत सर्वांसाठी खुली असेल. या बुक फेस्टिवलमध्ये अतिशय छान प्रकारे थीम सजवण्यात आले आहे. पुस्तकांचा रिलेटेड किंवा वाचना रिलेटेड संदर्भात अतिशय छान प्रकारे थीम या ठिकाणी वापरण्यात आलेली आहे. जेव्हा मी इतरांना वाचायचं बंद केलं आणि स्वतः स्वतःला वाचायला लागलो, तेव्हा मी जीवनात अधिक समृद्ध व्हायला लागलो. छान बोललो ना? आवडलं तर नक्की या वाक्याचा पुन्हा विचार करा. मला असं वाटत होतं की पुण्यातील जनता हे फक्त प्रेक्षणीय स्थळी किंवा फिरायच्या ठिकाणी गर्दी करतात, पण तसं नव्हतं. पुणे हे प्रत्येक ठिकाणी गर्दी असते आणि जिथं काहीतरी ज्ञानगंगा मिळत असेल तिथं पुणेकर आवर्जून हजेरी लावतात आणि याचंच उदाहरण होतं हे pune book festival. या pune book festival सोबतच या ठिकाणी अनेक दिग्गज कलाकारांचे परफॉर्मन्स सुद्धा झाले, जसे की साधो बँड, हरगुण कौर, अभंग रिपोस्ट या ग्रुपने या ठिकाणी येऊन परफॉर्म सुद्धा केले. पुणे तिथे काय होणे याची प्रचिती या बुक फेस्टिवलला आली, कारण या ठिकाणी लार्जेस्ट बुक स्कल्पचर याची नोंद गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये करण्यात आली. आणि हे होते या फेस्टिवलचे मुख्य गेट, ज्या ठिकाणून पुस्तकांची जत्रा आपल्याला पाहायला मिळेल. आपल्या छत्रपती शिवरायांना वंदन करून या पुणे बुक फेस्टिवलची सुरुवात झाली. तब्बल माझ्या माहितीप्रमाणे तीनशे ते साडेतीनशे पेक्षा जास्त पुस्तकांचे स्टॉल या ठिकाणी होते. या ठिकाणी प्रत्येक भाषेतील पुस्तक अवेलेबल होते, जसे की मराठी, हिंदी, इंग्लिश आणि इतर भाषेचे सुद्धा काही पुस्तक अवेलेबल होते. ज्याचा कोणी नाही त्याचा स्वतः ईश्वर असतो. माझ्यासोबत कोणी नव्हते व्हिडिओ काढायला, म्हणून मी स्वतः सेल्फी घेऊन थ्री सिक्स्टी कॅमेऱ्याने मस्त आनंद घेतला. आतमध्ये गेल्यावर पहिला स्टॉल मी गाठला न्यू इरा पब्लिकेशन हाऊसचा आणि पाहताच मी शॉक झालो, कारण मला दिसले प्रसिद्ध लेखक श्री शरद तांदळे सर.
या सरांनी लिहिलेले त्यांचे एक पुस्तक जे मला आठवते, जे की आहे ऑन्टरप्रिनर. अतिशय सुंदर असं पुस्तक आहे. ज्या कोणाला स्वतःचा बिझनेस सुरू करायचा असेल त्यांनी आवर्जून हे पुस्तक वाचावं. उद्योजकासोबत ते आता लेखक सुद्धा झाले आहेत. त्यांचे दोन पुस्तक अतिशय गाजले आहे, जे की पहिलं म्हणजे रावण कादंबरी आणि दुसरं म्हणजे ऑन्टरप्रिनर. सरांना पाहिल्यावर माझ्या सुद्धा सेल्फी किंवा फोटो काढण्याचा मोह आवरला गेला नाही आणि मी सुद्धा त्यांच्यासोबत छानपैकी फोटो काढला आणि थोडा गप्पा सुद्धा केल्या. माझ्या मतानुसार जेव्हा तुम्ही अशा मोठ्या व्यक्तिमत्वाला भेटता तेव्हा तुम्ही स्वतः मोठं होण्याची ही एक सुरुवात असते. आधी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी जवळपास साडेतीनशे प्लस पुस्तकांचे स्टॉल होते, म्हणून व्हिडिओमध्ये मी प्रत्येक पुस्तकांचे स्टॉल कव्हर केले नाही, पण काही ठराविक किंवा फेमस असे पुस्तकांचे स्टॉल कव्हर केले आहे. एस चांद पब्लिकेशनला पाहताच मला माझ्या इंजिनिअरिंगचे दिवस आठवले, कारण की एस चांद पब्लिकेशनद्वारा बरेचसे इंजिनिअरिंगचे पुस्तकं हे प्रकाशित केले जातात. My mirror publishing house Pune या पब्लिशिंग हाऊसने सुद्धा अतिशय छान प्रकारे पुस्तके ही प्रकाशित केलेली आहेत. त्यातलंच एक म्हणजे the mental toughness, जे की मी सध्या वाचत आहे. फेसबुक आणि इंस्टाग्राम वरती हजारो अनोळखी मित्र करण्यापेक्षा मला तरी पाच दहा पुस्तके वाचणारे मित्र करायला आवडेल. थोडक्यात वाचाल तर वाचाल या वाक्याचा मी बऱ्याचदा विचार करायचो आणि त्याचा एक दिवशी मी डेप्थने विचार केला आणि वाचनाची सुरुवात साधारणतः दोन हजार अठरा सालापासून ते आतापर्यंत मी जपून ठेवली आणि आतापर्यंत सुद्धा मी बरेच अशी पुस्तकं वाचली आणि या पुस्तकांमुळे माझ्या जीवनात अतिशय आमूलाग्र असे पॉझिटिव्ह चेंजेस झाले आहेत. बऱ्याच स्टॉलवर मी विचारले, त्या ठिकाणी दहा ते पंधरा टक्के डिस्काउंट होते. तुम्हाला जर यापेक्षा स्वस्त बुक्स कुठे मिळत असतील तर त्या ठिकाणी घ्या, पण पुस्तक वाचायला सुरुवात नक्की करा. मी जास्त करून मराठी पुस्तके वाचतो, मग ते कादंबरी असो किंवा कुठलीही अनुवादित अशी मोटिवेशनल पुस्तके असो. माझे सर्वात आवडते पब्लिकेशन म्हणजे मधुश्री पब्लिकेशन, कारण की यांची पुस्तकांची व पेजेची क्वालिटी अतिशय छान असते. यातले बरेचसे मधुश्री पब्लिकेशनचे पुस्तके ही मी वाचून काढलेली आहे. इतर पब्लिकेशनची पुस्तके सुद्धा छान आहे, जसे की माय मिरर पब्लिकेशन, साकेत प्रकाशन, न्यू इरा पब्लिशिंग हाऊस असे तुम्हाला जे आवडतं त्या प्रकाशनाची पुस्तके तुम्ही घेऊ शकता. या ठिकाणी तुम्हाला सर्व प्रख्यात लेखकांची पुस्तके पाहायला मिळतील, जसे की वपू काळे, बाबा भांड, सुधा मूर्ती, शिवाजी सावंत, शिव खेरा या सगळ्या अप्रतिम लेखकांची पुस्तके तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल.
सरते शेवटी एक वाक्य पुन्हा सांगतो, वाचाल तर वाचाल, याचा पुन्हा एकदा विचार करा. आजच्या ब्लॉगमध्ये आपण इथंच थांबू. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय श्रीराम.